अगदी महायुतीचे उमेदवार असलेल्या सुनेत्रा पवारांचे पती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये अडकून राहावं लागतंय.
शरद पवार बारामतीत कुठे अडकले? ते राज्याच्या दौऱ्यावर आहेतच ना.
नाही, पण बऱ्यापैकी पवार साहेबांचे जे दौरे बारामती किंवा भेटीगाठी चालल्यात, सभा घेतात, मेळावे घेतात, यातनं असं लक्षात येतं की यावेळी पहिल्यांदा right
तुम्ही दौरा बघा ना त्यांचा. Let's go by data, data by एव्हिडन्सनी जाऊया आपण.
एक्झॅक्टली. तर
काल
ताई, दादा का
माझे
फडणवीस असं म्हटलेत की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडनं केला जाणार होता. आणि दुसरं त्यांनी असं म्हटलंय की दोन हजार एकोणीसला शरद पवार हे आमच्या सोबत येणार होते, आता ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदलला.
तुम्हाला पण ही टेप ऐकून कंटाळा नाही आलाय? वास्तव काय आहे? आरोप करायचे पळून जायचं, आरोप करायचे पळून जायचं. शेवटी आज कोण कुठे उभं आहे ह्याला जास्त रेलेव्हन्स राहतो ना. आणि सातत्याने हे तेच बोलत राहतात. माझं म्हणणं आहे, इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे? त्यांना शरद पवारांशिवाय दुसरा काही दिसतच नाही ना. आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की गेले दहा दशकं पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते, याचा अर्थ की तेच नाणं सहा दशकं टिकतंय ना महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी बघा, शेवटी आंब्याच्या झाडाला दगड मारतात.
ताई, बारामतीमध्ये
अजित पवार म्हणतात, ताई ताई अजित पवार म्हणतात की पंधरा वर्ष तुम्ही काहीच विकास केला नाही.
बारामतीमध्ये
ताई आज
एक मिनिट.
नाही
अं, काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो, फक्त आमचं बटन कचाकच दाबा. त्यावरून टीका झाली. आता सारवासारव केली जाते की मी ग्रामीण भाषेत बोललो.
आचारसंहितेचा भंग झाला असं वाटतं.
गुन्हा दाखल कर गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होती अजित पवारांनी या वक्तव्याला.
म्हणजे मी पाहिजे तेवढा नाही देत.
माझं एकच ह्या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
दादा असं म्हटलं की दहा वर्ष झाली निधी कोणत्याही प्रकारचा बारामतीमध्ये आणला नाही इथल्या खासदारांनी, त्यामुळे आता आमच्या म- विचारांचा जो खासदार आहे तो निवडून.
आमचा कॅन्डिडेट निवडून द्या आता यापुढे निधी येईल.
कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील.
अं, ताई चंद्रकांत
सुनेत्रा वहिनी बोलताना असंही म्हणाल्या परवा की अ, आता जे काही संबंध आमच्यामधले बिघडलेले आहेत ते निवडणुकीनंतर सुधारून सुद्धा शकतात. काय होईल?
एकतर माझे कुणाशीच कधीच नाती बिघडत नाहीत. म्हणजे पार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवार साहेबांनी आणि मी. त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचं आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नसतो.
ताई पवार साहेबांच्या मी धरून दादा.
वर खूप चर्चा झाली आहे. पवार साहेब स्वतः म्हणलेत की त्यांना मिसकोट केलं आहे. त्याच्यामुळे अजून काय बोलायचं? जरा दुष्काळावर प्रश्न विचारा ना.
नाही पण नाही, दादांचं एवढंच म्हणणं आहे की आता आता चार दिवस सासूचे असतात, चार दिवस
या देशामध्ये
हा.
सुनेचे, सुनेला निवडून द्यावं बारामतीकरांनी असं असं तर त्यांनी
हो, पण कुठली सासू लढली आहे? पवारांच्या घरातली कुठली सासू लढली आहे? माझ्या आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही. माझं आई आईनी एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे माझी आई. त्याच्यामुळे सासू मला तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील, सुमती काकी असतील, भारती काकी असतील, आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील, माझी स्वतःची आई असेल, मग आमच्या कुठल्याही काक्या, माझी म्हणजे म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींपर्यंत कुठल्याही आमच्या घरातली सासू ही नि- कधीच राजकारणात आली नाही.
बरोबर आहे.
त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाहीत, कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेलं आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता, तो त्यांचा निर्णय होता.
पण प्रचारात दिसल्या
ते
एक महत्वाचं, तुम्ही म्हटलं
आणि मी प्रचारात
नाही, ते फक्त म्हण म्हण
दुष्काळावरती प्रश्न विचारा.
दिसल्या.
वारंवार बारामतीचं वारंवार बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जातंय, ते तुम्ही पण म्हणता, तिकडून सुनेत्रा पवार पण हेच म्हणता की आम्ही बारामतीत विकास केला.
म्हणी म्हण त्यांनी वापरली आणि.
मुद्दा हा आहे की आता बारामती शहरापुरता हा विषय मर्यादित नाहीये, कारण बारामती लोकसभेसाठी तुम्ही दोघे रिंगणात आहात. अशा वेळी पुरंदर सारखा तालुका असेल, बाजूला इंदापूर असेल, अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास तीस ते बत्तीस गाव आहेत जिथे आता पाण्याची वानवा आहे. मग पंधरा वर्ष खासदार तुम्ही राहिलेला आहात, त्या आता निवडणुकीत उतरल्या, त्या व्हिजन देत आहेत, पण असं असताना सुद्धा दुष्काळजन्य परिस्थिती आहे. मग इरिगेशनचे प्रोजेक्ट जे वेळेत मार्गी लागणं आवश्यक होतं त्या गोष्टींमध्ये कमतरता झाली असं वाटतं.
पस्तीस वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे, अठरा वर्ष पालकमंत्री कोण राहिलेले, सगळ्यांचीच जबाबदारी असते. अठरा वर्ष पालकमंत्री, पस्तीस वर्ष आमदार, असे अनेक लोक राहिलेले आहेत ना. आणि आम्ही सगळ्यांनी तेव्हा पक्ष एकच होता ना, टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो.
सरकारच्या काळात आम्हाला खूप त्रास दिला गेला. देवेंद्र फडणवीसांवर तेहतीस महिने अटकेची टांगती तलवार होती. आता त्यांना तेच पेडावं लागणार आहे.
कुणावर टांगता टांगती तलवार,
अं, देवेंद्र फडणवीसांना अटक होण्याची शक्यता आहे आपल्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या तुमच्या सरकारमध्ये.
हे मी पहिल्यांदाच ऐकते तुमच्याकडून. चंद्रकांत पाटील फक्त आदरणीय पवार साहेबांना मी संपवणार हेच त्यांच्या तोंडून मी अनेक वेळा ऐकलेलं आहे.
ताई, अ, तुमच्या आई समान शुभेच्छा दिल्या जातात.
नाही, माझं म्हणणं आहे जे कोणी काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन लढणार ती लोकशाही पद्धतीने आम्ही लढतो. त्याच्यामुळे प्रत्येकाला काश्मीर टू कन्याकुमारी मनापासून शुभेच्छा ते प्रत्येकाला.
ताई, हिंदी में. आज आप.